मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, Geeta ची duniya तुमचे सर्व मित्रांचे खूप खूप स्वागत. मस्त ऊन पडलेलं आहे, एकदम कडक कडक ऊन पडले आज तर. आणि आज निवांत झोपायचं होतं. आज आहे रविवार आणि हा रविवार घाटनांदूरला नाही तर लातूरमध्ये आहे. त्याच्यामुळे आज ठरवलं होतं की निवांत लेकरही झोपणार होते. ती दिदी म्हणली मला अजिबात उठवू नका आणि मलाही झोपायचं होतं. चला म्हणलं, कारण आता थंडी सुरू झाली, नंतर झोप भेटत नाही, कारण दिदीच्या कॉलेजसाठी तर लवकर उठावं लागते. आज रविवार आहे आणि ह्यांनी पण गावाला गेलेले आहेत, तर म्हणलं आज निवांत झोपायचं. आणि बाहेर ऊन आणि त्याचा प्रकाश आतमध्ये यायला लागला होता. वाटलं की किती वाजले की, आणि त्याच्यामध्ये आमच्या गल्लीमध्ये लेकरांचा आवाज, बाप रे बाप. आज रविवार आहे, सकाळपासून ते बाहेर काय गोंधळ घालायला लागले करायला लागले, तर एवढा गोंधळ आहे त्यांचा की त्याच्या आवाजानेच मला जाग आलेली आहे. आणि सुरुवात आता झाडण्यापासून करणार आहे. एकदा तुम्हाला ते लेकरं दाखवते, एवढे गोंधळ घालायला लागले सकाळपासून. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शिव महादेवा शंभो हर हर शंभो गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक. आणि वरून टमाटे टाकण्यापेक्षा सांबारला मला मध्ये टमाटे टाकलेले जास्त आवडते. एक तर आंबूसपणा पण येतोय आणि टेस्ट पण छान होती. आणि ज्यावेळेस आपण बाहेरून टमाटे टाकतो त्यावेळेस दिसायला छान दिसतंय, पण टेस्ट एवढी लागत नाही. आणि आपणही किंवा लेकरंही लगेच ते टमाटे बाजूला सरकवतात आणि ते काय खाण्यामध्ये पण येत नाही. त्याच्यामुळं बऱ्याच वेळेस तर काय करते मी, ही जी टमाटे आहेत ते एकाचे दोन भाग करायचे किंवा असे छोटे करायचे, तुम्ही कसे करू शकता. आणि हे सगळे टमाटे आपण सांबारच्या डाळीमध्ये, जी आपण डाळ आता शिजायला ठेवणार आहेत कुकरमध्ये, तर त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. भलेही दिसायला नाही दिसले तरी पण टेस्ट एवढी भारी लागते त्या सांबारची. आणि हळद पण त्याच वेळेला टाकून घेणार आहे. आणि थोडीशी तेलाची धार किंवा तूप टाकायचं. आता मी तर तूप टाकणार नाही, मला टाकायचं आहे तेल थोडंसं, जेणेकरून खाली उतू येणार नाही. आणि डाळीला एक उकळी आली की नंतर टोपण लावून टाकायचं. चला वरण तर आपलं शिजलंय.
बघू शकता. आणि मस्त टोमॅटो टाकलेले, वास पण किती छान यायला लागला. आता हे एकदा मिक्स करून घेतलं की ह्याचं काम झालं. आणि सांबारची तयारी करून घेतली एक साईडला, जे की आपल्याला काय काय टाकायचे ते. चिंच भिजत घातली, कोथिंबीर नीट करून धुवून ठेवून दिली. आणि हे मस्त हे खोबरं भाजून घेतलं, कारण खरपूस वास खूप छान वाटतंय. आणि त्याचबरोबर घेतल्यात आपल्या चटणीसाठी तीन हिरव्या मिरच्या आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे सांबारसाठी. आता हे तर एक काम पूर्ण झालं आहे मस्त. आता फक्त फोडणी द्यायचं काम आहे. त्याचबरोबर करायची आपल्याला चटणी. आणि चटणीसाठी घेतली एक वाटी शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी उगाच साधी सिंपल चटणी आहे, पण टेस्ट खूप भारी होती. एक वेळेस तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त तीन मिरच्या आहेत हिरव्या, बाकी काही घ्यायचं नाही. आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकणार आहे. बघा किती थोडी आहे, कारण शेंगदाणे अगोदरच आपले गोडसर असतात. आणि टाकायचे मीठ. आणि फक्त आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर जिरे मोहरीची मस्त फोडणी द्यायची. आणि एक तर राहीलच विसरून माझं, हे टाकायच्यात आपल्याला लसणाच्या पाकळ्या. आता काही नाही, मिक्सरमधून फिरवायचं आणि मस्त अशी फोडणी देऊन घ्यायची आणि एकदम भारी लागते इडली सांबार आणि चटणी. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. चला आता सांबारला अगोदर फोडणी देऊन घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. सांबार छान उकळलं गेले आणि जवळून एकदा मी तुम्हाला दाखवते, एवढी छान तर्री आली सांबारला.
तर्री.
काय दिली?
भूक लागली आहे.
हो, दोन मिनिट दोन मिनिट. आणि इडली झालेली आहे आणि गॅस पण दोन मिनिटासाठी मध्ये बंद केला आहे
दीदी, हे व्हिडिओ बघितलास का?
कोणता?
हा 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 कॉमेडी आहे.
आणि दहा मिनिट बंद ठेवून नंतर आता ही काढणार आहे, कारण लगेच काढलं ना तर इडली पण अशी छान निघत नाही आणि ती मध्ये मध्ये खरखर खाली राहते, ते छान वाटत नाही. बघा अशी मस्त अशी इडली तयार झालेली आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीत इडली बघू शकता. मस्त इडली झाली, एक साईडला चटणी झाली आणि वाजत आले साडे दहा आणि प्रॉपर अशी नाश्त्याची आपली वेळ झालेली आहे. आणि सांबारचा वास एवढा भारी यायला लागलाय, अजिबात कंट्रोल होईना गेले. एकदा तुम्हाला दाखवा म्हणलं आणि नंतर नाश्त्यावर तवा मारून घ्यायचा. अजिबात स्वयंपाक आज दिवसभर करायचं नाही, करायचं आता दोन तीन वेळेस खायचे आज दिवसभर. आणि चटणी पण एवढी मस्त झालेली आहे.
ते पण सांगायची गरज आहे का?
सांगावं लागतंय मैत्रिणींना, तुम्हाला काय तुम्ही सांगतात ना मैत्रिणींना सगळ्या गोष्टी.
हे बघा सांबार असं मस्त तर्रीदार झालेलं आहे.
बिचारी होत असते रे कधी कधी.
आता जवळून दाखवायली, सुद्धा मस्त झालेली आहे.
आणि कमेंट टाकली कसली रेसिपी, कसली रेसिपी.
आणि आणि चटणी पण एकदम छान झालेली आहे. आता इडली चटणी आणि सांबार हे मस्त खाऊन घ्यायचे. बघा हे ह्यांचं चालू आहे. आणि आज सुट्टीच दिवस आहे, मस्त आपलं आंघोळ नाही पंघोळ नाही काही नाही, फक्त मोबाईल घेऊन बसायचं. चला झाली वेळ खायची,
वाडा लवकर.
वाढते वाढते. चला चला आता खाऊ. आज सगळं काम आवरून झालेलं तुम्हाला मी ते दाखवले. आणि दोघंही बाहेर गेलेले इथं. आज रविवारचा दिवस आहे, गोलाई बंद आहे, तरी पण नेमके बहुतेक ते कुठले तरी पुस्तकं आणायला गेलेले इथं. आणि दीदीला काहीतरी पुस्तक आवश्यक होते, मग ती सोनूला म्हणली चल माझ्याबरोबर येतो का, आणि दोघं स्कूटीवर गेलेत आता. आणि आमच्या तिघांचे नाश्ते झालेले होते, मग म्हणलं जावं तुम्हाला जायचं तर जाऊन या. आणि आता माझं तर सगळं काम आवरून झालेलं आहे, आता निवांत बसायचं आहे आणि वाट बघायची नेमकी कुठले पुस्तक घेऊन येते तर, आणि त्याच्याबरोबर आणखीन काय काय आगावचं घेऊन येतात का नाही. कारण बाहेर गेले ना गोलाईमध्ये सोनूचं जास्त असते की हे करून घेतो ते करून घेतो म्हणून अफाट खर्च करता येते. तर आता मला काळजी पडली, कारण दीदी काही खर्च सहसा करत नाही जास्त, पण सोनूला खर्च करायचा नाद आहे. तर आता नेमकं काय करून येतं ते, काय काय घेऊन येतं ते पण मी दाखवते. आणि बिनकामाचं जर त्यानं काही घेऊन आला असेल तर मी तुम्हाला ते पण दाखवते की त्यानं काय घेऊन आलं आहे ते, आणि जे काय कामाचं असेल ते पण दाखवते. बघा मी म्हणलं ना बाहेर गेलते आणि दोघंही आलेले इथं, एवढे सारे पुस्तकं घेऊन आले. तर कशाचा अभ्यास असते काय माहिती एवढा सगळं. आणि चाललाय ह्यांचा दोघांचा हिशोब, किती पैसे गेले ते, किती येईल बाळा हिशोब.
चार हजार आठशे अडतीस, पाच हजार.
लय अभ्यास दिसायलाय बाबा इकडं. बघा आता <laughs> आता एवढ्या पैशाचे पुस्तकं म्हणल्यावर अभ्यास मोठाच असेल आपल्याला. बघा त्यांनी बीडला गेलेले होते, मी तुम्हाला सगळ्यांना बोललेली आहे. तर आत्ताच त्यांनी आलेले आहेत. हे बॅग दिसायली बघा, तिथं जाऊन आलेल्याची. आणि काय काय भेटलंय ते आपण आता बघू.
काय शर्ट दिसायला.
हा भेटला टी शर्ट, ते पळतानाच असणार आहे ना,
हम्म.
तिथं दिलेला मेडल भेटलं का. हे बघा मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतल्याबद्दलचं मेडल आहे हे. आणि
सहभाग म्हणून नसतंय काय, कंप्लीट केल्यामुळे असते.
हां काय असते हो का, हां पाच किलोमीटर कंप्लीट केले ना, हो का.
पाच किलोमीटर पळणं तुम्ही कंप्लीट करू शकलात त्याच्यासाठी अप्रिसिएशन म्हणून दिलेलं असतंय. मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्या.
बघा बघा हे आवश्यक असणार आहे. प एवढं पाच किलोमीटर पळल्यानंतर स्प्रेची बॉटल दिसायला लागली, जे की तुमचे पाय दुखतील, हात दुखतील. नंतर विटामिनच्या गोळ्या आहेत, पेनकिलर आहे.
हम्म, झालंच आहे. आणि बॅग मस्त.
माझा हा व्हिडिओ मी आज इथं संपवते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.